Eknath Khadse यांचे जावई, रोहिणी खडसे यांचे पती डॉक्टर pranjal khewalkar यांना पुण्यातील खराडी परिसरातील एका सोसायटीत रेव्ह पार्टी केल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. रोहिणी खडसे यांच्या हडपसर इथल्या बंगल्यावर सुद्धा यानंतर पोलिसांकडून छापा टाकण्यात आला आणि त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची चर्चा राजकीय वर्तुळातच नव्हे तर जनसामान्यांमध्ये सुद्धा होतीये. पोलिसांच्या गुन्हे शाखेने टाकलेल्या या छाप्यात कोकेन, गांजा यांसह इतरही अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. दरम्यान pranjal khewalkar यांच्यासह या प्रकरणामध्ये तब्बल 7 जणांना अटक करण्यात आली, ज्यामध्ये 2 महिलांचा सुद्धा समावेश असल्याचं कळतंय. दरम्यान या प्रकरणात आता सत्ताधाऱ्यांकडून खडसे यांना लक्ष्य केलं जात असताना रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर नेमके आहेत कोण याबद्दल सुद्धा अनेकांना कुतूहल आहे. pranjal khewalkar यांचा व्यवसाय, रोहिणी खडसेंशी लग्न आणि यापूर्वीचं वादग्रस्त प्रकरण याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. pranjal khewalkar Rashtrawadi काँग्रेसचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई, राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांचे ते दुसरे पती आहेत. पहिल्या पतीपासून घटस्फोट घेतल्यानंतर रोहिणी यांनी त्यांच्या बालपणीच्या मित्राशी म्हणजेच pranjal khewalkar यांच्याशी लग्न केलं होतं. खेवलकर आणि खडसे हे दोघंही कुटुंब सध्या जळगावातील मुक्ताईनगर इथे वास्तव्यास आहेत. pranjal khewalkar यांचा जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. खेवलकर कुटुंबाचा प्रमुख व्यवसाय हा बांधकाम क्षेत्र, इव्हेंट मॅनेजमेंटचा आहे. तसंच खेवलकर हे साखर उद्योग आणि ऊर्जा क्षेत्रातही कार्यरत आहेत. खेवलकर यांची समर प्रोडक्शन नावाची कंपनी देखील आहे. वाढत्या डिजिटल लँडस्केपचा फायदा घेत ते OTT क्षेत्रात प्रवेश करण्याचा सुद्धा प्रयत्न करत होते. pranjal khewalkar यांच्या पत्नी रोहिणी खडसे या राजकारणात सक्रिय असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या त्या महिला प्रदेशाध्यक्ष आहेत. मात्र त्यांचे पती प्रांजल हे राजकारणापासून लांबच आहेत. प्रांजल यांची एक ट्रॅव्हल कंपनी देखील असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान खराडी इथल्या कारवाईनंतर पुणे पोलिसांनी आता रोहिणी खडसे यांच्या हडपसर इथल्या बंगल्यावर सुद्धा छापा टाकलाय. सध्या तिथे कारवाई सुरू असल्याचं वृत्त समोर आलंय. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत रोहिणी खडसे यांच्या घराची झडती घेतली जाते. दरम्यान खेवलकर हे यावेळेला अंमली पदार्थांच्या संबंधित रेव्ह पार्टी केल्याप्रकरणी जरी वादात अडकले असले तरी यापूर्वी सुद्धा त्यांची एक गाडी वादाचं कारण ठरली होती. खेवलकर यांच्या लिमोझिन गाडीवरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी गंभीर आरोप केले होते. नेमकं हे प्रकरण काय होतं त्यावरही एक नजर टाकूया.
एकनाथ खडसेंचे जावई pranjal khewalkar या आधी सुद्धा आपल्याकडील लिमोझिन गाडीमुळे चर्चेत आले होते. खेवलकर यांच्या सोनाटा लिमोझिन या आलिशान गाडीच्या संदर्भात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी काही आरोप लगावले होते. दमानिया यांनी लिमोझिन कारच्या मुद्द्यावरून लक्ष्य करत या गाडीची चुकीच्या पद्धतीने नोंदणी झाल्याचा आरोप केला होता. pranjal khewalkar यांची MH 19 AQ 7800 ही सोनाटा लिमोझिन कार बेकायदेशीर असल्याचा आरोप दमानिया यांनी केलेला. या गाडीची नोंदणी जळगाव आरटीओमध्ये झाली होती. तसंच गाडीला पासिंगही मिळालं होतं. मात्र ही नोंदणी मुळात चुकीच्या पद्धतीने झाल्याचा दावा हा दमानिया यांच्याकडून झाला होता. छोट्या वाहनांच्या श्रेणीत या कारची नोंदणी करण्यात आली. तसंच अँबॅसिडर लिमोझिन कार व्यतिरिक्त इतर लिमोझिन गाड्यांना देशात परवानगी नसल्याचा दावा सुद्धा दमानिया यांनी केला होता. दरम्यान आता रेव्ह पार्टीत रंगेहात पकडल्यानंतर pranjal khewalkar यांना वैद्यकीय तपासणीसाठी ससून रुग्णालयात पाठवण्यात आलंय. सध्या त्यांना 2 दिवसांची कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती आरोपी pranjal khewalkar यांचे वकील विजय सिंग ठोंबरे यांनी माध्यमांसमोर दिली होती. त्यानंतर जेव्हा हे रक्तचाचणीचे अहवाल येतील तेव्हा या प्रकरणातील पुढील आणि सर्वात महत्त्वाचा उलगडा होईल असं सुद्धा वकील यावेळी माध्यमांसमोर म्हणाले. या प्रकरणातील पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.